चालू आमदारला, चालू अ, पडलेल्या आमदाराला बी फोन केलं, कोणी फोन उचललेला नाही. खासदारला बी फोन केला, पण पी एनं फोन तीस फोन केले तर पण ए- एकही फोन खासदारानं घेतलेला नाही. डायरेक्ट म्हणजे हसण्यावर आमदार खासदारानं घालवलेला आहे.
मी काकासाहेब रामलिंग शिंदे, मुक्काम पोस्ट नारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझ्या द्राक्ष बागेमध्ये खूप पाणी येऊन खूप नुकसान झाले आहे. तरी शासनाची त्वरित लवकरात लवकर मदत मिळावी.
माझं नाव गणेश जयदेव घुगे, राहणार इंदापूर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. सतत एक तेरा सप्टेंबरपासून कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे सध्याच्याला द्राक्षे बाग, डाळिंब, सोयाबीन याच्यामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही आणि पूर्ण शेतामधली ही पूर्ण माती वाहून गेलेली आहे. आणि आमचे मित्र प्रसाद साहेब यांच्या क्षेत्रामध्ये एक एकर माती पूर्ण नदीचं पात्र शेतातनं झाल्यामुळे एक एकर माती वाहून गेल्यामुळं पूर्ण अति नुकसान झाल्यामुळे तरी शासनाने याची दखल घ्यावी एवढीच आमची सर्व ग्रामस्थांकडून विनंती आहे. त्या अतिवृष्टीमुळे पाऊस जास्त झालेला आहे, तरी सध्या इंदापूर हद्दीमध्ये एक पाच ते सहा नवीन बंधारे तयार झाले आहेत. त्या बंधाऱ्यामध्ये त्यांनी कुठं भिंत, सुरक्षा भिंत न बांधल्यामुळे इंदापूरमध्ये इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की शासनाने याची त्वरित दखल घ्यावी आणि पूर्ण सुरक्षा भिंत बांधून द्यावी. जर नाही बांधून दिली तर ह्याची आम्ही बार्शीला कळवू आणि पूर्ण शेत वाहून चाललेलं भिंती बांधल्यामुळे आणि पाण्याचा प्रभाव आणि जेवढा दोन तीन दिवस झाले तसाच चालू आहे. पूर्ण आमच्या गावचा पूलही वाहून गेला, त्यामुळे पूर्ण सध्या परिस्थिती भरपूर बिकट आहे.
पांडुरंग भागवत सोनवणे, पाच वेळेस पाणी येऊन गेलेलं आहे. काल शिक्षक खामगावहून गावाकडे जाताना वाहून गेला आणि इंदापूरच्या पोरांनी बाहेर काढलेला आहे. चालू आमदारला, चालू अ, पडलेल्या आमदाराला बी फोन केलं, कोणी फोन उचललेला नाही. खासदारला बी फोन केला, पण पी एनं फोन तीस फोन केले तर पण ए- एकही फोन खासदारानं घेतलेला नाही. डायरेक्ट म्हणजे हसण्यावर आमदार खासदारानं घालवलेला आहे. तर ही पाच सहा गावं आहेत ती समजा बंद आहे इथं. आणि पुल तहसील तहसीलदार साहेबांना काल फोन केला, तहसीलदार साहेब म्हणले इथं येऊन काय करू? आम्ही म्हणलं आमच्या नाकातोंडात पाणी चाललंय, फक्त येऊन बघा तरी तुम्ही, तुम्हाला आनंद होईल. म्हणला मी येऊन काय करू, माझी पथकं सांगतो पाठवाया, तरी पथकं कोणी आलेली नाहीत.
सर्कल तलाठी वगैरे कोण?
हा, तलाठी साहेब आणि भाऊसाहेब येऊन गेलेले आहेत इथं.
कधी?
ही काय आता सध्या भाऊसाहेब आहेत सकाळी.
काल?
काल आले नव्हते.
हम्म, हम्म, हम्म.
हो, प्रसाद रमाकांत जायभाय, मौजे इंदापूर, गट नंबर चव्वेचाळीस मधील सोयाबीन पिकाचे नदीचं पात्रातलं पाणी आल्यामुळे सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर त्याच्या संदर्भात प्रशासनानं दखल घ्यावी आणि बंधाऱ्याच्या पाणी शेतात आल्यामुळे शेताचं भरपूर नुकसान झालेलं आहे. माती वाहून गेलेली आहे शेतातली. तर त्याबाबत प्रशासनाने तातडीनं दखल घ्यावी. मंडळ नारी मंडळात हे गाव येत आहे.
माझं नाव हरी सोनवणे,
काल या ठिकाणाहून एक शिक्षक वाहून गेले, त्यांना बचाव कार्य करून गा- ग्रामस्थांनी बाहेर काढलेलं आहे. त्यांची गाडी देखील बाहेर काढलेली आहे. तरी पुलाचं काम रुंदी व्हावं, हाईट वाढवावी, शासनाला ही विनंती आहे.